राठोड शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा सर्व शेतकऱ्यांचे स्वागत आहे. आता आपण वोटिंग करून आलेले आहेत. तर आता आपण जे शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एक आपण बातमी आणलेली आहे. आता कांदा बाजारभाव काय असणार याच्या पुढे, तर याविषयी आपण चर्चा करणार आहे. तर लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. तर आता हे राजकारण याच्यातून थोडा बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. झाला आता. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> आता इलेक्शन संपले, याच्या पुढे इथून पुढे कांदा बाजार भाव काय राहणार आणि शेतकऱ्यांना आता भरपूर टेन्शन आलेलं आहे की इलेक्शन झाल्या झाल्या बाजारभाव कमी होईल असं तसं. बघूया, याच्यावरती आपण सर्व शेतकरी मिळून चर्चा करूया काय होणार आहे. तर उद्या आपण परत एकदा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून कांद्याच्या लिलावासाठी लाईव्ह येणार आहे. तर भरपूर शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. शक्यतो उद्या भरपूर प्रमाणात आवक कमी राहील, कारण की भरपूर शेतकरी आज माल भरणार नसेल. आणि आजही मला एक खबर आलेली आहे, म्हणजे थोडी माहिती सर्च केलेली आहे मी बसल्या बसल्या, की जो उन्हाळी जे कांदा आहे <clears throat> त्याची लागवड भरपूर कमी झालेली आहे यावर्षी. ठीक आहे. सीन काय झालेला आहे, ज्या शेतकऱ्यांनी रोपे तयार केलेले होते ते पावसामध्ये भरपूर रोपं खराब झालेले आहेत आणि जे बिया पन्नास पन्नास पाकिट पन्नास पन्नास किलो जे बिये टाकलेले होते त्यामध्ये जवळजवळ तीस चाळीस टक्के बी रोपं उगवलेले आहेत, बाकीचे सर्व जळून गेलेले आहे. अशा प्रकारची शेतकऱ्यांची भरपूर तक्रार आहे. एकाच ठिकाणी नव्हे तर सगळीकडे हाच बोंब आहे. म्हणजे विचार करा की यावर्षी उन्हाळ्यामध्ये पण कांदा बाजारभाव वाढत राहणार आहे, जोपर्यंत की केंद्र सरकार याच्यात हस्तक्षेप नाही करणार तोपर्यंत बाजारभाव चांगलाच राहणार आहे. उद्या मार्केट बंद होते का? नाही नाही, उद्या चालू राहणार आहे मार्केट, उद्या चालू आहे, आजच बंद आहे. नमस्कार सर, मी मंद्रुपवरून. तुम गौरीशंकर खरा सर, तुमचं स्वागत आहे. सर्व सर्वांनी जे जे शेतकरी आपल्या व्हिडिओ बघत आहे सर्वांनी कमेंट करा, सर्वांचं नाव घेत घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर, मी कुठून बोलता? मी दक्षिण सोलापूर वळसंग या गावातून बोलतोय. मी वळसंगचा रहिवासी आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज आपण थंबनेल बघून बघितला असेल की उद्यापासून कांदा बाजारभाव काय असणार आहे. नाही नाही नाही, आज बंद होता. हो, आज बाजारभाव <laughs> आज मार्केट बंद होता. तर आज उद्या कळेल उद्या किती आवक असणार आहे. शक्यतो उद्या आवक कमी असणार आहे आणि बाजारभाव पण चांगला राहण्याची शक्यता आहे. ठीक आहे. तर प्रशांत किणगे अक्कलकोटवरून बोलतायत, तर विशाल भोई नाशिकचे आणि शेलार संजय नमस्कार, वडगाव रसाई पुणेवरून बोलतायत. प्रशांत किणगे अ, विकास राठोड, उद्या चालू आहे का? हो, उद्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती चालू आहे. उद्या आपण लाईव्ह येणार आहे. तर अ, भरपूर शेतकरी जुळण्याचा प्रयत्न करा. अ, सोहेल सय्यद, नमस्कार सर, अ, खूप छान माहिती देत आहे सर, खूप खूप धन्यवाद. मी जळवा जामखेडून पाहतोय. अ, धन्यवाद अ, सोहेल सर. सचिन सुरवसे, अ, दिगंबर, अ, सर माझा दीड एकर कांदा आहे, तीन दिवसांनी काढतोय, तीनशे गोणी तर निघेल. काय नाही, ते उद्या या महिन्यात तर सांगितलेलं आहे. आता महिना संपत आलेला आहे. अ, मी म्हटलं होतं की आपला सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुम्ही अ, नोव्हेंबर महिन्यामध्ये आवक कंट्रोल ठेवली तर पुढच्या महिन्यात बाजारभाव राहील असं म्हटलं होतं मी. ते निश्चितच होणार आहे आणि मला नाही वाटणार की यामध्ये केंद्र सरकार काय हस्तक्षेप करणार आहे. ठीक आहे, असं काय असलं तर बघूया आपण उद्या. तर ब-, आपण उद्यापासून तर तीन दिवस अ, भरपूर शेतकरी म्हणतायत की ते तेवीस तारखेनंतर कांदा बाजारभाव अ, कमी होण्याची शक्यता आहे. असं मला नाही वाटत काय होणार आहे, कारण की यावर्षी शेतकऱ्यांची जी उत्पादन आहे ती भरपूर कमी झालेली आहे. तशामध्ये अगर शेत केंद्र सरकार चुकीचा निर्णय घेत असतील तर अ, त्याच्यावर कठोर कारवाई म्हणजे कठोर अ, प्र-, म्हणजे विरोध दाखवणं हे गरजेचं आहे. कारण की यावर्षी जे शेतकऱ्यांचं उत्पादनामध्ये घट झालेलं आहे आणि ज्यांचं चारशे पाचशे गोणी कांदा निघत होता फक्त दोन अडीचशेवर आलेला आहे. त्यामुळे त्यांचा खर्च औषधाचा हे सगळं निघ त्यांचा त्या तेवढ्यामध्ये निघालं नाहीये. जे काही आलेलं आहे थोडा का होईना मार्केटमध्ये चांगला भाव भेटला तरच त्यांना यावर्षी अ, फायदा, नाही तर अ, सगळं नुकसान होण्याची शक्यता आहे. सर उद्या कांदा भरला तर चालेल का? नक्की नक्की उद्या भरला तरी चालेल. हा महिना तर तुम्ही टेन्शन घेऊच नका. या दोन दिवसामध्ये तर बाजारभाव अजून वाढण्याचे चान्सेस आहे या दोन दिवसामध्ये. आता काय माहिती आहे का, अ, व्यापारी लोक लोक पण थोडा लक्ष देतील, अ, थोडाफार मागं पुढं बघणार, म्हणजे मार्ग माल घ्यायला की बाबा इलेक्शन नंतर बाजारभाव. आता बघा तुम्ही थोडाफार हे बा-, व्यापाऱ्यांचा हौलडोल राहणार की माल घ्यायचा न घ्यायचा, ते मार्केट पाडण्याचे प्रयत्न करणार. ठीक आहे, असं मला वाटतंय. बघूया आता याच्यामध्ये अगर वरनं काही न्यूज नसेल, ऐकून घ्या मित्रांनो, वरी कुठलाही कांदा संदर्भात आयात असू द्या, निर्यातीबद्दल काही न्यूज येत नाही तोपर्यंत आपला जो कांदा आहे दिवसेंदिवस बाजारभाव वाढ-, वाढणार. बघा, अ, सोमवारी, ठीक आहे, सोमवारी आणि मंगळवारी जो बाजारभाव होता सहा हजार दोनशे रुपयेपर्यंत नवीन कांद्याचा बाजारभाव. माझ्याकडे पावती पण आहे, ठीक आहे, माझ्याकडे पावती पण आहे, तुम्हाला दाखवलो असतो. मी आपल्या ग्रुपवरती शेअर करतो, ठीक आहे. मी पावती ते आपल्या वा- या ग्रुपवर आणि आपल्या यूट्यूबवरती, ठीक आहे. एकच नव्हे तर जवळजवळ चार पाच आडत्याकडून मला अ, त्यांची पावती वगैरे आलेली आहे. पाच हजारच्या वरती, साडेपाच हजारच्या वरती चांगलाच बाजारभाव भेटलेला आहे. आणि मी अ, परवा मार्केटमध्ये गेलो होतो सोमवारी, तर जवळजवळ ऐंशी टक्के कांदा आहे चांगला आलेला आहे. बघून छान वाटला की बाबा शेतकऱ्यांनी आता तरी चांगला माल मार्केटमध्ये आलेला आहे. मी म्हटलो होतो तुम जोपर्यंत तुमचं मा- कांदा मार्केटमध्ये चांगला माल येत नाही तोपर्यंत बाजारभाव वाढणार नाही. आणि बघा तुम्ही, सरासरी बाजारभाव जास्त झालेला आहे. सरासरी बाजारभाव साडेतीन ते चार हजार पर्यंत झालेला आहे, म्हणजे कमी जास्त सर्व पकडून. आणि सरासरी एक नंबर जो कांदा आहे पाच हजार पाच हजारच्या वरतीच गेलेला आहे. आणि भरपूर शेतकरी मला पर्सनली व्हॉट्सअपवरती या याच्यावरती मेसेज केले, सर माझं पाच हजार दोनशेने गेलं, माझं शेहेचाळीसने गेलं. भरपूर शेतकऱ्याचं कमेंट आलेलं आहे, ठीक आहे. मी उद्या गारवा कांदा भरणार आहे, चालेल का? हो हो, चा- आपलं गारवा कांदा सहा हजारच्या सहा हजार पाचशे पर्यंत गेलेला आहे, ठीक आहे. चांगलाच गारवा कांद्याला एक नंबर जो कांदा आहे चांगलाच गा- कांद्याला बाजारभाव आहे. प्रशांत केंगे बरोबर आहे सर. ओके. अ, सर तुम्ही ज्या ठिकाणी लाईव्ह दाखवता तेथे मार्केट चांगलं निघत आहे. हा अनिल कांबळे सर, हो मी प्रयत्न करत असतो की अ, जेव्हा मी लाईव्ह येतो आणि ज्या आडत्याकडे मी दाखवतो ते आपल्या कॅमेऱ्याकडे बघून त्यांना एक आपल्या कॅमेरा कसं असतंय की लाईव्ह असतो, लो भरपूर तिथे पण लाईव्ह बघतात लोक आणि आपल्या मोबाईलमध्ये जवळजवळ तीनशे चारशे लोक बघतात. त्यामुळे काय करतात ते शक्यतो थांबतात आणि चांगला भाव काढून देण्याचा प्रयत्न करतात आणि माझ्याकडे बघतात देऊ का नाही. मी थांबाच म्हणतोय आणि अ, मी वाढवण्याचा प्रयत्न करत असतो. बघितलं असेल तुम्ही, ठीक आहे. आपल्या याच्यामध्ये निदान भरपूर शेतकऱ्यांचा असा फायदा झालेला आहे. मी प्रयत्न करत असतो की बाबा अजून थोडं वाढायला पाहिजे, कारण की मार्केट भाव वाढलेला आहे आणि यावर्षी भरपूर कांदा कमी आहे, ठीक आहे. दिवसेंदिवस बघा, मागील दोन दिवस तर अ, म- म- आवकच नव्हती. चारशे दहा तीनशे पन्नास पर्यंत आवक झालेली होती, एवढी कमी आवक झालेली होती. त्यामुळे काय होतंय की <clears throat> बाजारभाव वाढा लागले आहे आणि कांदा इतका छान येतोय. अ, एक वीस टक्के अजून कांदा असा आहे. बघा शेतकरी मित्रांनो, चुकी काय करतायत, फक्त एक चुकी करू नका, अ, दोन चुकी करू नका अशामध्ये, ठीक आहे.
दोन चुकी अशी आहेत की एक तर तुम्ही जे कांदा भरताना मध्ये एक दोन नासके कांदे घालतात, खराब कांदा, ते अजिबात घालू नका. आणि तुम्ही जे बक्कल बनवतायत लहान मोठा बारीक वगैरे असे, ते बनवताना व्यवस्थित घ्या, कारण की मोठ्या कांद्यामध्ये लहान कांदा मिक्स करू नका. म्हणजे आता लहान कांद्याचा वेगळा बक्कल करा, कारण काय होतोय बघितलं असेल तुम्ही लाईव्ह, डायरेक्ट चार हजार भाव गेलेला होता, डायरेक्ट सत्तावीसशे अठ्ठावीसशे खारी मट्टी खारी खारी मट्टी म्हणून म्हणून तुमचा कांदा सगळा बाजारभाव कमी करतात. त्यात आपण बी काय करू शकत नाही आणि ते पण काय करू शकत नाही. ते म्हणतात भा लहान जे कांदा लहान साईज पडतो त्याच का लहान कांद्याच्या साईजाने ते भाव सांगतात. ठीक आहे. तुकाराम गौरव सर म्हणतात हार्डवर्क तुमचा, thank you Tukaram Gaurav. Ground report good, thank you thank you sir. माझा प्रयत्न आहे, आपण प्रत्यक्षात कसं आहे माझं, तुम्ही अजून एकदा स्टोरी ऐका. मी लाईव्ह येण्याचं एकच कारण होता, तीन वर्षाखाली मी पण कांदा मार्केटला घेऊन गेलो होतो. मार्केटला कांदा घेण्याच्या अगोदर दोन दिवस एक दोन दिवस काय केलं होतं, मी तिथल्या आडताना वगैरे फोन केलेला होता की आजचा बाजारभाव काय आहे. तर ते म्हटले पाच हजार सहा हजार बाजारभाव आहे, लवकरात लवकर तुम्ही मार्केटमध्ये कांदा घेऊन या. मग मी तेव्हा कांदा मार्केटला घेऊन गेलो, तेव्हा माझा कांदा बावीसशे दोन हजार पंधराशे रुपयाने गेला. मग मी आश्चर्य झालो की बाबा कालपर्यंत कांदा सहा हजार होता आणि आज लगेच हजार दोन हजार दीड हजार अडीच हजार मध्ये कसं काय कमी झाला. म्हणजे एक प्रकार की एक प्रकारची ते फसवणूक होत आहे बाबा, असं मला निदर्शनात आलं. मग त्यापासून मी हातात कॅमेरा घेतला, लाईव्ह करण्याचा प्रयत्न केला, शेतकऱ्यांना जोडत गेलेलो आणि जुन्या चॅनलवरती भरपूर शेतकरी मला जोडले पण, आणि ते चॅनल खराब बंद पडल्या पडल्या दुसरा चॅनल काढलो, याच्यावर तर भरपूर शेतकरी परत परत प्रतिसाद दिलेले. सर्वांचा खूप खूप धन्यवाद. आणि मी प्रयत्न करेन शक्यतो काय चालू आहे मार्केटचं, जेवढं बी कांदा संबंधित जेवढं बी न्यूज असेल, केंद्राचा असू दे राज्याचा असू दे, सर्व काही आपल्या या यूट्यूब चॅनलवरतून तुम्हाला सर्व भेटणार आहे. आणि जानेवारीपासून आपण इतर पिकाचा पण लाईव्ह दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. हां, कसं आहे, मागच्या टायमाला मी मागचं <laughs> शनिवार रविवार मी प्रयत्न केला होता की बाबा लवकर उठून जायचं, थंडीमुळे काय उठायचं होईना झालेलं आहे. मी नक्की जाईन आणि आठवड्यातून एकदा दोनदा का होईना आपण लाईव्ह दाखवूया. लाईव्ह नसेल तरी बी तिथे जाऊन रेकॉर्ड करून त्यांचं मनोगत वगैरे जे काय आहे ते आपण देऊया. सर उद्या नगर मार्केट छत्तीस गोण्या देतोय नगरला का? हां, नगरचं पण मार्केट छान आहे. ठीक आहे, सगळीकडे मार्केट सध्या चांगलंच आहे.
नाशिकचं पण मार्केट चांगलं आहे. आपल्या सोलापूरचंच मार्केट थोडा घाण झालेला होता, कमी झालेला होता. त्याचं एक कारण तुम्ही पाहिलंच असेल, भरपूर जो कांदा आहे ते कच्चा, ओला आणि खराब कांदा घेऊन येत होतो, त्यामुळे मार्केट पडला होता. परंतु या तीन चार दिवस झालेला आहे, परत मार्केट चांगलाच बाजारभाव भेटलेला आहे. मार कांदा किती हां कांदा मार्केट किती दिवस टिकेल सर? यावर्षी कांदा मार्केट माझ्या तर अंदाजे, ठीक आहे, आतापर्यंत अंदाज जर खोटं गेलं नाहीये, जे काय सांगितलं ते खरं झालेलं आहे. मी तर सांगतोय जानेवारी फेब्रुवारीपर्यंत कांदा बाजारभाव आहे, तिथपर्यंत कांदा कोणाचा राहणार नाही. आमच्या भागात तर जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के कांदा मार्केटला गेलेला आहे. म्हणजे इकडे तर तुमच्या भागात बघा, तुम्ही मेसेज करा, तुमच्या भागात अजून किती कांदा शिल्लक राहिलेला आहे आणि तुमचं जो उत्पादन आहे किती किती टक्क्यांनी कमी झालेलं आहे, मला लवकरात लवकर कमेंट करा तुम्ही. चांगल्या कांद्याला सोलापूर मार्केट का, चांगल्या कांद्याला एक नंबर साईजला जो आहे सहा हजार पण बाजारभाव पा पाच हजार ते सहा हजारच्या दरम्यान आहे बरं का, मी खोटं सांगत नाही आहे. हा, एक दोन वक्कल जातात, चांगला वक्कल चांगला व्यापारी वगैरे भेटला तर मस्त जातोय. आणि पाच हजार तर निदान चांगल्या कांद्याला चांगला मार्केट आहे. ठीक आहे. सुजित जाधव, जय सेवालाल, जय सेवालाल. सर्वांचे आपल्या लाईव्ह स्ट्रीमवरती स्वागत आहे. मी जास्त वेळ आज बघूया आपण शेतकऱ्यांशी बोलायचा प्रयत्न करूया. प्रशांत किणगे सर, तुम्ही एका याच्यात तुमचं काय म्हणणं आहे ते एका याच्यामध्ये कमेंटमध्ये सांगा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघतायत ते कमेंट करा आणि तुमचं बघा किती उत्पादन झालेलं आहे आणि किती ज्या ज्या शेतकऱ्यांचा किती टक्के म्हणजे बा विकला असेल तर कसा गेला ते पण सांगा. ठीक आहे सर. या वर्षी विटाने उगवण क्षमता कमी आहे, मग पुढील वर्षी मार्केट बरं राहील का? पुढील वर्षी तर काय बघा, पुढच्या वर्षी तर काय सांगू शकत नाही. हा, या टायमा उन्हाळी जो कांदा आहे, हा उन्हाळी कांदा जो उन्हाळी जो बाजारभाव आहे या पुढच्या वर्षी खूप जाम असणार आहे, म्हणजे चांगलाच बाजारभाव भेटणार आहे. ठीक आहे. सोलापूरमध्ये सगळ्या बेस्ट अर्थ कोण? गणेश पाटील सर, मी सांगू शकत नाही, माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. गणेश कोल्हे, गणेश कोल्हे बीड, ओके, धन्यवाद. मी अक्कलकोट बनसगोळे मी राहतो, बनसगोळ राहतो. Okay okay.
सर काय म्हणतात, किती दिवस मार्केट राहणार? मार्केट तर यावर्षी भरपूर दिवस राहणार आहे. मार्केटचं टेन्शन घेऊ नका तुम्ही. कांदा चांगला आणण्याचा प्रयत्न करा. जे काही कांदा आहे चांगला वाळून घेऊन या. म्हणजे बघा, खराब माल असेल तर तुम्ही त्याला चांगला वाळवला तर घट्ट होईल. ठीक आहे. कसं असतंय, पाणी वगैरे जास्त लागलेलं असतंय, त्यामुळे जास्त दिवस तुम्ही थोडा व्यवस्थित वाळवून घ्या. वरचं थोडं चार दिवस, एखादं दोन दिवस जाऊ द्या, गडबड करू नका. ओला कांदा घेऊन येऊ नका. ठीक आहे. काय करतात व्यापारी मध्ये आपल्या त्याच्यामध्ये कांदामध्ये हात घालतात, काहीतरी नासका निघाला लगेच झट हात झटकतात सगळ्या व्यापारी समोर. त्यांना असं वाटलं पाहिजे की बा भरपूर कांदा नासलेला आहे, असे नाटक चालू आहे. ठीक आहे. तुम्ही पाहिलंच असेल लाईव्ह मध्ये भरपूर व्यापारी तसं करतायत आता. सर मी धाराशिवमधून राहतो, माझा एक एकर कांदा आहे, उद्या काढायचा आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हो काढा, नक्कीच काढा. तुम्ही जवळजवळ जेव्हा कांदा काढणी करतायत तिथून ते लगेच कापणी करू नका, त्याला वाळू द्या. ठीक आहे. एक चार दिवस त्याला उन्हामध्ये मस्त वाळू द्या. समजते का? कारण माहिती आहे का, लगेच तुम्ही कच्चा कांदा कापायला गेला ना तर जे वरचे सालपट आहे ते हे खराब होतो. ठीक आहे, ते नासला जातोय. तसं करू नका. काय करा, त्याला चार दिवस वाळवा. मग काय करा, मग त्याला एक चार दिवसानंतर ते वरचं जे हे आहे ते कापून घ्या, जेणेकरून कांदाचा आणि नंतर अजून दोन दिवस वाळवून घ्या. चांगला माल चकचकीत होतो. आणि एक हात फिरवून घ्यायचा आणि पलटी म्हणजे दोन्ही साईडनं मस्त वाळून घ्यायचा. बघा माझा, तुम्ही लहान साईजचं एक आणि वक्कल बनवताना एक साईज मस्त बनवा. ठीक आहे, चांगलाच बाजारभाव भेटेल शंभर टक्के. तुम्ही अजून महिना डिसेंबर महिना तर बघा, डिसेंबर महिन्यामध्ये चार हजार पाच हजारच्या खाली बाजारभाव राहणार नाही. लक्ष लिहून घ्या तुम्ही. वीस दिवस झाले वाळून कांदा घेऊन, वीस दिवस झाले, या लवकर. <laughs> आता हाय बाजारभाव नऊ काय नागनाथ रामगिरी सर ऐका, आता वीस दिवस झाले तर बाजारभाव चांगला आहे. ज्यांचा कांदा खरंच वाळलेला आहे घेऊन या आणि थोडं थोडं करून घेऊन या. भरपूर पाचशे सहाशे गुणी एका टायमाला घेऊन येऊ नका. माझं एक माझा एक ओळखीचा शेतकरी आहे दौंडचा, नागेश म्हणून, त्यांनी जवळजवळ पाच एकरमध्ये जवळजवळ पन्नास लाखाचा कांदा यावर्षी घेतलेला आहे उन्हाळे. त्यांना उद्या आपण त्याला दोन दिवसामध्ये त्यांचा इंटरव्ह्यू मी घेणार आहे. उद्या त्यांनी मार्केटला येणार पण आहे आणि आपण त्यांच्याशी लाईव्ह पण चर्चा करूया परत. आणि त्यांनी मी तर त्यांच्या शेतात जाणार आहे, कशा पद्धतीने त्यांनी चाळ बनवलेली आहे, परत कोणतं बियाणे वापरलेलं आहे आणि कसं नियोजन केलेलं आहे, या सर्व गोष्टी मी त्याच्याकडून जाणून घेणार आहे. कारण की ती इतका भारी नियोजन करून जो कांदा आणला होता त्याचं यावर्षी हायेस्ट आपल्या मार्केटमध्ये आठ हजार रुपयाने क्विंटल विकला गेलेला आहे कांदा. हो, पन्नास लाखाचा कांदा.
मजा करत नाहीये मी, मजाक अजिबात करत नाहीये. तुम्हाला दाखवतो. आणि माझ्या एका मागच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्याच्यासोबत आपण बोलणं पण झालेलं आहे, थोडं बोलणं झालेलं आहे. आपण त्यांच्या शेतात जाणार आहे आणि कसं नियोजन केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, सर मी जवळजवळ पन्नास किलो कांदा कांदा जो आहे रोपासाठी घातलो होतो, बट पन्नास किलो कांदा पूर्णपणे वाया गेलेला आहे. आता परत पन्नास किलो घातलेला आहे आणि त्यामध्ये जवळ तीस टक्केच कांदा उगला आहे. भरपूर कांदा जो आहे उगला नाही. त्यामुळे काय म्हणतायत, या वर्षी जो पण उन्हाळी कांदा आहे पुढच्या वर्षी भरपूर महाग जाण्याची शक्यता आहे. सर उन्हाळी कांदा करू का मग, भरपूर होईल, काय फायदा? शंभर टक्के चांगला नियोजन करा, शंभर टक्के कांद्याला उन्हाळी कांद्याला भाव असणार आहे. व्यवस्थित चाळ बनवा, आपल्याकडे ठेवा. या वर्षी चाळ नाही बनवलं तर बी उन्हाळ्यामध्ये तुम्हाला तीन ते चार हजार रुपये बाजारभाव राहणार आहे. यावर्षी कांदा कमी आहे, फक्त केंद्र सरकारने आयात करू नये म्हणजे झालं. ठीक आहे, हे लक्षात घ्या. यावर्षी खरंच कांदा कमी आहे. कोणत्या अर्थाकडे कांदा भाव चांगला मिळेल असं सांगता येणार नाही. माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्ही जावा, तिथे तुम्हाला भेटेल. <coughs> अमोल लोंढे धन्यवाद, thank you. अजून काय म्हणायचं असेल, काय क्वेश्चन करायचं असेल तर बोला. आम्ही पंढरपूरकर. ओके, मंगळवेढा कांदा मार्केट, तिथलं मार्केटचं आपल्याला काय आयडिया नाही आहे, आपण चौकशी पण केली नाही आहे, एवढं माहिती नाही सर. ठीक आहे सर, लाईव्ह कधी येणार? हा उद्या प्रवीण माळी सर, मी उद्या लाईव्हला येणार आहे. आपला भरपूर शेतकरी काय करतात, व्हिडिओ बघत असतात. मी चेक करत असतो मार्केटमध्ये आल्यावर शेतकरी म्हणतात, सर तुमचा व्हिडिओ आम्ही रोज बघतोय, चांगली माहिती देतात. ठीक आहे, मग जेव्हा मी यूट्यूब चॅनल काढतोय तेव्हा त्यांचा चॅनलवरती सबस्क्राईब वगैरे नसतात. खाली काळ्या अक्षरमध्ये कोपऱ्याला जावा, तिथे सबस्क्राईब करा आधी पहिला. जवळजवळ दीडशे शेतकरी बघताय, तिथे जाऊन जा, जा आणि खाली सबस्क्राईब करा. ठीक आहे, आपण आपल्या चॅनलवरती कांदाविषयक अपडेटमध्ये कधी खोटं नाही सांगणार आहे. सर प्लीज नंबर द्याल का? आपला खाली डिस्क्रिप्शन नंबर आहे बघा, तुम्ही एकदा चेक करा. ठीक आहे, आहे नंबर. आमच्या घोडेगाव मार्केट भाव कमी निघतात. हा, घोडेगावचं लाईव्ह वगैरे आहे काही ठिकाणी, तिथे काय आहे, भाव कमी निघण्याचे एकच कारण आहे, व्यापारी कमी असतो. आपल्या सोलापूर मार्केटमध्ये जक आपल्या दक्षिणमधील जेवढे बी राज्य आहेत, कर्नाटक, आंध्रा, तमिळनाडू आणि तेलंगणा, या जेवढे बी <clears throat> जेवढी आहेत राज्य त्यातले सगळे व्यापारी सोलापूर मार्केटमध्ये आहेत. भरपूर मोठा मार्केट आहे आमचा, खूपच छान आहे. आणि भरपूर ठिकाणी थोडाफार इकडं उन्नीस बीस होत असतो, परंतु सध्याला तर जे बाजारभाव आहे चांगलाच आहे. ठीक आहे. काय म्हणतात, मोठा मार्केट आहे मंगळवेढ्याला. ठीक आहे सर, बघूया आपण प्रयत्न करूया तिथला पण अपडेट देण्याचा. ठीक आहे, तिथलं पण आपण अपडेट देण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे सर, चालेल, नक्की बघूया आपण उद्यापासून. कोणी तुमच्या ओळखीचं असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुप खाली लिंक दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करा आणि आपण त्यांच्याशी बोलूया. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्यापासून आता सगळं कांदा बाजारभावावर सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. विशेष म्हणजे आता मतदान, हो <laughs> मतदान केलं आम्ही, मतदान केलेलं आहे. ठीक आहे, मतदान वगैरे झालेलं आहे. आता सगळं मतदानातून बाहेर पडा. आता तर सगळं झालं, आता फक्त आपल्या कांदा उत्पादन शेतकऱ्याकडे लक्ष देणार आहे. आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, आपल्याला योग्य ती माहिती नक्की भेटणार. जे काय नवीन अपडेट असू द्या, तिथलं लाईव्ह असू द्या आणि इतर महाराष्ट्र, आता आपलं पण इतर कधी कधी आपण नाशिककडे इकडे फेरी मारूया, तिकडे पण लाईव्ह दाखवूया, प्रयत्न करूया. तिकडे जा जायचं होतं झालं ना, आपण तिकडे पण एकदा चक्कर मारूया. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जवळ बावीस मिनिट झालेला आहे. तर उद्या आपण लाईव्ह येणार आहे. जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांना विनंती आहे, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ठीक आहे. आणि उद्या आपण लाईव्ह येणार आहे ठीक साडे दहा वाजता. लक्षात घ्या, मी टायमिंग सांगितलं नाहीये. उद्या ठीक साडे दहा वाजता आपण लाईव्ह येणार आहे. दहा वाजता येत नाही, कारण सांगू का की काय होतोय की काही मोजकेच आडत्यांचा लिलाव दाखवण्याचं चाललंय प्रत्येक वेळी. आपण आता थोडा अर्धा तास लेट झालो ना तर बाकीचे जे राहिलेले आहेत त्यांचं दाखवायचं होईल, असं करू आपण. या आता काय करणार आहे, अर्धा तास लेट आलो ना तर उद्या तर आवक कमी राहणारच आहे. मला वाटतं उद्या तीनशे गाडीच्या आसपासच तेवढं इकडं तिकडं चारशेच्या वरती पार जाणार नाहीये. तसं बायचान्स झालं तर बघूया, म्हणजे निकाल लागल्यानंतर बाजारभाव वाढ कमी होईल या भीतीने भरपूर शेतकरी कांदा पण घेऊन घेऊन घेऊ शकतो. परंतु माझ्या मते तर उद्या आवक कमी राहील आणि बाजारभाव पण चांगला राहण्याची शक्यता आहे. ठीक आहे. तर जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांना विनंती आहे, चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण आपल्या चॅनलवरती आहे ना खाली मेंबरशिप पण दिलेली आहे, तिथं कोण जोडत नाहीये. बघा, ज्यांना प्रायव्हेट माहिती वगैरे पाहिजे, कोणता त्या चांगला आहे, कोणाला माल टाकायचा आहे, कुठे कसा भाव भेटतो, या सर्व गोष्टी अगर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर खाली आहे ना मेंबरशिपमध्ये तुम्ही जायचं आहे, तिथं मेंबरशिपचं घ्यायचं आहे, स्क्रीनशॉट मला सांगायचा, मी तुमचा नंबर वगैरे त्याच्यावरती तुम्ही डायरेक्ट माझ्या नंबरशी कॉन्टॅक्ट करून जे काय सगळं डिटेल माहिती आहे मी सगळ्यांचं सांगू शकत नाही आहे. खाली तुम्ही जॉईन व्हा तुम्ही, ठीक आहे, मेंबरशिप घ्या. काय मेंबरशिप फक्त नव्वद रुपयासाठी आहे, तिथे काय कसं असतंय ते प्रायव्हेट राहिलेलं बरं. ठीक आहे. नमस्कार गणेश सर, नमस्कार. मा काय म्हणतात राठोड सर, माझा कांदा भाव लागला लागेल. हा, तुमचा कांदा कधी येणार आहे सांगा. काय लोभा राठोड, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, खाली माझं मेंबरशिपचं हे आहे, जॉईन बटन करा, नाही तर सदस्य व्हा म्हणून असं दिलेलं आहे, तिथे जावा. मला तुम्हाला काही क्वेश्चन करायचं असेल, कुठला गाडचा चांगला आहे, कोणाकडे चांगला भाव भेटतोय, सर्व डिटेलमध्ये तुम्हाला सांगण्यात येईल. हा, पुढच्या महिन्याचा हो नक्की नक्की चांगला बाजारभाव राहील. चला तर शेतकरी मित्रांनो, आता आपण उद्या ठीक साडे दहा वाजता लाईव्हला भेटूया. आणि अजून एक गोष्ट, शेतकरी तुम्ही हा व्हिडिओ शेअर करत नाहीये, तुमच्या गावातल्या याला आपल्या ग्रुपमध्ये या इतर सर्व ठिकाणी शेअर करा, ज्यांना ज्यांच्याकडे कांदा उत्पादन याचे असेल. आता बघा, इथून पुढे तर आवक भरपूर वाढणार आहे. आपल्याला शेतकऱ्यांना आवाहन करावं लागतो किती आवक ठेवायचा, सगळं जे काही आहे ना आवकवर डिपेंड आहे. या दोन महिने तुम्ही कमीत कमी आवक बनवायचा प्रयत्न केला ना तर इतका मस्त बाजारभाव राहणार आहे. सगळ्यांनाच बाजारभाव भेटणार आहे. एकाच टायमाला तुम्ही मार्केट जाम केला तर लय घाण होणार आहे मार्केट. तुम्ही तसं काही करायचा प्रयत्न करू नका. यावर्षी तसं होणार नाहीये शक्यतो, बघूया. तरी पण शेतकरी अगर बाजारभाव वाढलाय म्हणून दन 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 घेऊन आले कच्चा बुच्चा सगळं माल, तर मार्केटला पाडायला काही दिवस टाइम लागणार नाही, काय दोन दिवसात बाजारभाव पडेल. तसं करू नका. सर दहा ते बारा दिवसांनी भाव नाही नाही भाव चांगला राहील. दहा ते बारा दिवसांनी पण भाव चांगला राहील. ठीक आहे. कोल्हापूर कांदा मार्केट शाहूल, ठीक आहे, तिकडचं पण आपण सांगूया आणि बघूया उद्यापासून आपण तिथले पण आणि इकडचं पण व्यवस्थित. माझं कसं आहे ते ऑनलाईन वगैरे हे असतो, आपण ते शक्यतो द्यायचा प्रयत्न करत नाही. ते ऑनलाईन सगळं चुकीचं माहिती असते. ज्यांच्याशी आपल्या तिथल्या लोकांशी बोलणं होते, तिथल्या शेतकऱ्याशी बोलणं होत असेल तर मी पक्की माहिती देत असतो. विनाकारण काय पण देऊन शेतकऱ्यांना फसवणूक करणे मला योग्य नाही वाटत. चला शेतकरी मित्रांनो, सव्वीस मिनिट झालेलं आहे, तर उद्या ठीक दहा वाजता सर्व शेतकऱ्यांना सांगतोय, उद्या ठीक सर्व दहा वाजता यायचं आहे आणि लाईव्ह बघायचं आहे आणि इतर शेतकऱ्यांना पण सांगायचं आहे. जानेवारीला लांब आहे, पुढच्या महिन्यात बघूया. चला तर मित्रांनो, भेटूया उद्या सकाळी ठीक दहा वाजता साडे दहा वाजता. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.